हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण हिरव्या मुगाचे टेस्टी लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी पाऊण बाऊल हिरवे मूग घेतलेले आहेत. हे मूग एका जाडबुडाच्या कढईत काढून घ्यायचे आणि कढई गॅसवर ठेवून मूग आपल्याला पाच ते सात मिनिटे गॅसची फ्लेम मध्यम ठेवून भाजून घ्यायचे आहेत. मूग खूप जास्त लालसर होऊ द्यायचे नाही आहेत. फक्त पाच ते सात मिनिटे भाजून घेतल्यानंतर एका ताटात काढून ठेवायचे थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण अर्धा बाऊल साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे मूग आता थंड झालेले आहेत. मूग थंड झाल्यानंतर थोडे थोडे मूग मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये आपल्याला हे मुगाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडे थोडे मूग मिक्सरमध्ये टाकायचे आणि मिक्सरमध्ये याप्रमाणे फिरवून असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण एका बारीक चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ. हे मुगाचं पीठ आपल्याला खूप जास्त बारीक करायचं नाही आहे आणि खूप जाडसर पण राहू द्यायचं नाही आहे. हाताला याचा दाणा लागला पाहिजे आणि रवाळ पीठ तयार झालं पाहिजे. याप्रमाणे हे मुगाचं पीठ तयार करायचं आहे आणि राहिलेलं चाळणीवरचं मिश्रण परत मिक्सरमध्ये टाकून परत मिक्सरमध्ये फिरवून चाळून घ्यायचं. याप्रमाणे सगळं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण मोजून घेऊ. जेवढं आपण मुगाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपण मूग दळून घेतल्यानंतर जेवढं आपलं मुगाचं पीठ तयार होईल त्याच्या अर्धी आपल्याला पिठी साखर या लाडूमध्ये घालायची आहे, म्हणून मुगाचं पीठ मोजून घ्यायचं. आता जाडबुडाच्या कढईत एक पळी साजूक तूप घातलेलं आहे. ही कढई थोडी गरम आहे त्यामुळे हे तूप मेल्ट होत आहे. इथे तुम्ही पाहू शकता. कढई आधी थोडीशी गरम करून घेतली तरी चालते, मग यामध्ये तूप घालायचं. आता या तुपात आपण जे मुगाचं पीठ मोजून ठेवलेलं आहे ते घालू. तूप आणि मुगाचं पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुगाचे लाडू करताना तूप थोडं जास्त लागतं, कारण हे आपण साखरेचे लाडू तयार करणार आहोत. जर का तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ घालणार असाल तर मग यामध्ये तूप थोडं कमी लागेल. हे लाडू बनवण्यासाठी पूर्ण तूप आपल्याला तीन पळ्या लागणार आहे. आता यामध्ये आपण परत अर्धी पळी तूप घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. तूप खूप कमी घातलं तर मुगाचे लाडू खूप कोरडे होतात. आता तूप आणि हे मुगाचं पीठ चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हे पीठ आपल्याला दहा ते बारा मिनिटे भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना या मुगाच्या पिठाचा खूप खमंग वास येतो, तोपर्यंत पीठ भाजायचं. पीठ सतत हलवत राहायचं आणि जळू न देता हे पीठ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे हे पीठ भाजून घेतल्यानंतर आपण हे पीठ थंड होण्यासाठी परातीत काढून ठेवू. तुम्हाला जर का या लाडूमध्ये गूळ घालायचा असेल तर अर्धा बाऊलपेक्षा थोडं कमी गूळ यामध्ये घालायचा.
आता ही कढई गॅसवरून खाली काढून घेतलेली आहे. कढईतच आता हे भाजून घेतलेलं पीठ आपण तीन ते चार मिनिटे असं मिक्स करून घेऊ. यामुळे आपण जे पीठ भाजून घेतो त्याला छान तूप सुटतं आणि हे लाडूचं पीठ छान भाजलं जातं. आता परातीत हे पीठ काढून ठेवलेलं आहे. पीठ पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आहे आता आपल्याला. आता हे मुगाचं पीठ जे भाजून घेतलं होतं ते पूर्णपणे थंडगार झालेलं आहे. यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. जेवढं मुगाचं पीठ आहे त्याच्या अर्धी पिठी साखर घालायची आहे आणि बदामाचे काप घातलेले आहेत. त्यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता आणि विलायची पावडर घालायची एक चमचा. हे मिश्रण आता आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. साखर आणि हे मुगाच्या पिठाचं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे लाडूला छान चव येते. हे मिश्रण मिक्स करताना याप्रमाणे दोन्ही हाताचा असा वापर करून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आता याचा लाडू चांगला बांधला जातो, पण हा लाडू खूप लवकर मोडतो, म्हणजे यामध्ये अजून तुपाची आवश्यकता आहे. या मिश्रणात आवश्यकतेप्रमाणे तूप घालून हे मिश्रण लाडू बांधण्यासारखं तयार करून घ्यायचं आहे. तूप घालून छान मिक्स करून घेतल्यानंतर आता हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता लहान मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे आपण याचे लाडू बांधून घेऊ. सगळे लाडू एका आकाराचेच पाहिजे असतील तर एक छोटी वाटी सेट करून घ्यायची. यामध्ये हे पीठ टाकून याचे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे सगळे एका आकाराचे लाडू तयार होतील. याप्रमाणे सगळे लाडू आपण बांधून घेऊ. हे लाडू पंधरा दिवस छान राहतात, जास्त दिवस ठेवायचे नाहीत, नाहीतर आपण हे साजूक तुपातले लाडू केलेले आहेत तर याला खूप लवकर वास लागू शकतो. याप्रमाणे हे टेस्टी मुगाचे लाडू तुम्ही नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.